नमस्कार मित्रांनो, मी kiran sabale आणि पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतोय. तर मित्रांनो, आज आहे आपली आवणी. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ होणार आहे की आपण पारंपरिक यंत्र जसं असतात, पारंपरिक नांगर वगैरे असतो, त्याच्या साहाय्याने आपण जो चिखल केला, तर आज आपण करणार आहोत ट्रॅक्टरच्या साहाय्याने. जे आपलं यंत्रयुग आहे त्या यंत्रयुगाच्या काळामध्ये ट्रॅक्टरच्या साहाय्याने कसं चिखल करतात, तर तो आपण आज चिखल पाहणार आहोत की ट्रॅक्टरच्या साहाय्याने कसं चिखल करतात. तर तुम्ही पाहू शकता मागे आपल्या शेतामध्ये ट्रॅक्टर पण आलेला आहे आणि ट्रॅक्टरच्या साहाय्याने चिखल कशा प्रकारे केला जातो हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहेत. कारण की तुम्ही जो मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल की आपण बैलांच्या साहाय्याने कसं चिखल करतो, पारंपरिक पद्धतीने बैलांच्या साहाय्याने, तर बैलांच्या साहाय्याने नांगराच्या द्वारे कसा चिखल केला जातो, तसंच आज आपण करणार आहोत ट्रॅक्टरच्या साहाय्याने की जे आज 2024 सालामध्ये जो यंत्रयुग आलेला आहे खूप मोठ्या प्रमाणात, तर कशा प्रकारे आपण ट्रॅक्टरच्या या साहाय्याने चिखल करतोय ते ह्या व्हिडिओच्या द्वारे पाहू. तर मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करून जा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब नक्की करून जा. ओके. आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, हे मागं तुम्हाला रोप दिसेल असेल भाताचं, तुम्ही म्हणत असाल की हे काय, तर मित्रांनो काय आले, भाताचं रोप आपलं खूप जास्त झालं, अतिप्रमाणात झालंय, जास्त पेरलं होतं. कारण की काय होतं, जास्त पावसाचं प्रमाण आमच्या भागामध्ये जास्त पावसाचं प्रमाण असतं आणि पावसाच्या जास्त प्रमाणामुळे कधी कधी रोपं मरतात सुद्धा, त्यामुळे एक रोप कमी आपलं जास्त असतं. तर तुम्ही पाहू शकता मागं एवढं असं भरपूर असं रोप आहे आपलं अजून. तर जाऊ दे त्याला, आता आपण रोटर मारून टाकणार आहे. डबल रोटर मारलं की ते जमिनीत जाईल आणि त्याचं खत पण होईल, आपल्याला जे सडून वगैरे खत पण होईल, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाहीये. आणि आता कोणाला दिलं पण असतं आपण एवढं वायाला घालवण्यापेक्षा, परंतु तेवढा टाइम नाही, कारण की यावर्षी पावसाने खूप लेट केले आणि पाऊस पण खूप कमी प्रमाणात पडतोय, त्यामुळे फास्टमध्ये आवणी पण आपल्याला उरकून घ्यायचंय. नंतर काय होतं, आवणी किती पण दिवस करण्यात काही अर्थ नाहीये, त्यामुळे आपण आवणी पण लवकर उरकून घ्यायचे. तर अशा प्रकारे काय आहे बघा, हे वावर आहे आमचं. तर हे वावर लावण्यासाठी जे मूठ आहे, म्हणजे जे रोप आहे ते आपण खणून घेतलेलं आहे. तर त्यामुळे काय रोपाची काही गरज नाही, त्यामुळे आपण याला रोटर मारून टाकणार आहे. तर एवढं असं रोप आहे बघा, तर त्याला आता आपण रोटर मारून टाकूया. आणि तर चला मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर आता जो ट्रॅक्टर आहे जो चिखलासाठी तो आता आलेला आहे. तर मित्रांनो, आता इथून आपल्याला ट्रॅक्टर उतरवायचा खाली बघा, तुम्ही पाहू शकताय. बघा, आता महिंद्रा ट्रॅक्टर असलो काय आणि 4x4 म्हणजे कुठून उतरणार बघा. तर आता आपण चिखलाला सुरुवात करतो मित्रांनो.
तुम्हाला तर माहितच आहे मित्रांनो, शेतकऱ्यांच्या व्याख्येनुसार वापरलेले एक यांत्रिक उपकरण जे इलेक्ट्रिक किंवा डिझेल किंवा पेट्रोल किंवा हायड्रॉलिक उपकरणावर चालू शकते.
गेला ट्रॅक्टर.
यंत्रे म्हणजेच बळ लागू नये, कारण या काही आपल्या शेतातील कामासाठी ज्या हालचाली असतात, ज्या मानवाकडून ज्या कष्ट ज्या ज्या हालचाली केल्या जातात त्या खूप कमी व्हावा, त्यासाठी आपण ट्रॅक्टर हे वापरतो. तर तुम्हाला तर माहीतच आहे, ट्रॅक्टर या शब्दाचा सर्वात सामान्य वापर शेतात वापरल्या जाणाऱ्या वाहनांसाठी. शेतातील ट्रॅक्टरचा उपयोग कृषी यंत्रे किंवा ट्रेलर ओढण्यासाठी किंवा ढकलण्यासाठी, नांगरणी, आपलं परत पेटारणी, उखळणी, सर्व चिखलणी हे आपलं ट्रॅक्टरच्या साहाय्यानेच केले जाते. आणि तुम्हाला तर माहीतच असेल की आपण ट्रॅक्टर हा आता आपल्या 2024च्या यांत्रिक युगामध्ये किती मोठ्या प्रमाणात वापरला जातो.
हे पहा मित्रांनो, बघा आता आपण चिखल करत करत चालू त्या साईडने चिखल, त्या साईडने आपण चिखल करत करत चालू या साईडला. आणि आता आपला रोप्याचा एरिया पण आहे आणि इथं रोप होतं, बरंच रोप होतं मित्रांनो. असं बघा इथपर्यंत इथपर्यंत रोप होतं, बरंच असं रोप होतं, खूप सारं रोप होतं. आणि ते आता आपण खणून न घेता आपण रोटर घालण्याचा विचार केलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता. आणि रोप काय असं खराब नाही मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय. हा बघा, हा बघा रोप पण खूप छान आहे बघा. हा बघा रोप पण खूप छान होतं, परंतु आता आम्ही तो विचार केला की आपल्याला नाही नाही पाहिजे, नाही घ्यायचं आपल्याला. तर अशा काय प्रकारात आहे. तर चला आता आपण रोटर कसा करतात किंवा आपण चिखल कसा करतोय आपल्या भात आवणीसाठी, तर ते पाहूया. हा बघा बांधावरती पण भरपूर मुठ आहेत, भरपूर प्रमाणात आम्ही मुठ खणून ठेवलोय बघा. हा बघा इथं इथं, हा बघा इथं, परत त्या बाजूनी पण बघा. हा बघा त्या गवतामध्ये बघा इकडं असं बरंच प्रमाणात मुठ खणून ठेवलेले आहेत. त्यामुळं आपल्याला एवढ्या वावरासाठी किती लागणार आहेत तेवढे खणून ठेवलेले आहेत, एवढा आपल्याला अंदाज आहे. तर त्यामुळे आपण आता विचार केला जाऊ द्या, हे रोप गेलं तर गेलं वायाला, काही होत नाही. कारण की शेतकऱ्यांकडे तुम्हाला माहितीच असतं कधी पण ऑलरेडी जास्त जास्त, त्यामुळं काही प्रॉब्लेम नाहीये. त्यामुळं आपण या रोपामध्ये आता रोटर घालण्याचा विचार केलाय. तर मित्रांनो बघा, हे सर्वात महत्त्वाचं तुम्हाला सांगतो, चिखल आपल्याला करण्यासाठी सर्वात महत्त्वाचं वावरामध्ये पाण्याची पातळी पण समप्रमाणात लागते. म्हणजे जास्त पण पाणी लागत नाही आणि कमी पण पाणी लागत नाही. खूप कमी पाणी असलं तर रोटर हा व्यवस्थित बसला जात नाही, म्हणजे जे चिखल असतो तो व्यवस्थित होत नाही. आणि समप्रमाणात पाणी ठेवलं की चिखल आणि जे म्हणजे माती असते आणि पाणीचं मिक्सचर खूप छान प्रकारे होतो, त्याला आपण चिखल तयार करणे असं म्हणतो. तर आपल्या बघा वावरामध्ये समप्रमाणात पाणी बघा, बघा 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 समप्रमाणात पाणी आपल्या वावरामध्ये, त्यामुळे काही टेन्शन नाहीये. तेवढं आता आपण करूया त्याचं चिखल मस्तपैकी. तर चला अशा प्रकारे चिखलाचं काम चालू आहे, पाहू शकता तुम्ही. हा बघा आता पूर्ण रोपामध्ये घातलेलं बघा, हा बघा रोपामध्ये घातलं. हा बघा पूर्ण रोपाचं बघा कसं होऊन जाते बघा, मागं बघा बघा तुम्ही पाहू शकता मित्रांनो, पूर्ण रोप डायरेक्ट गायब होऊन जाते. आणि याला आपण डबल रोटर मारला की ते व्यवस्थित होऊन जाईल, काही प्रॉब्लेम नसणार त्याचा बघा. तर अशा प्रकारे आपण रोटर घालायचं काम चालू आहे आता आपलं.
पाहू शकता आता सर्व ट्रॅक्टरची जे आपलं असतं चिखल तो करायचं काम चालू आहे. आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, जो ट्रॅक्टरच्या साहाय्याने चिखल केला जातो तो म्हणजे इतका पण खोलवर नाही होत की म्हणजे असं आपण जो नांगराच्या साहाय्याने जो पारंपरिक पद्धतीने बैलांच्या जो अवताच्या साहाय्याने जो करतात चिखल तो खूप असा खोलवर होत असतो, कारण की त्याच्या जो नांगराला फाळ वगैरे असतो तो आपल्या मनावरती असतं किती जमिनीमध्ये आतमध्ये खोलवर ते टाकायचं आणि त्याच्यानुसार तो चिखल होत असतो. आणि हे ट्रॅक्टरला सुद्धा असतंच, तसं नाही की ट्रॅक्टर सुद्धा किती खोलवर लावायचं वगैरे सर्व मशीनच्या द्वारे केलं जातं, जे यंत्राद्वारे केलं जातं. परंतु काय करतात ट्रॅक्टरवाले, काय करतात जास्त म्हणजे ट्रॅक्टर कुठेतरी जाऊ नये किंवा अडकू नये किंवा जास्त म्हणजे आता इंधन बचत पण सर्व ट्रॅक्टर पाहतात, कारण की त्यांचा पण प्रत्येक जणांचा बिझनेस असतो, त्यामुळे ते ट्रॅक्टर एवढं पण खोलवरती लावत नाही. कमीत कमी 7 ते 8 इंच असं चिखल लागतो, जास्त पण होत नाही. 7, 8, 10 इंच, जास्तीत जास्त 10 इंच चिखल होतो. कसं पण वावर असू द्या तुमचं, तुम्ही पाहिलंच असेल बऱ्याच शेतकऱ्यांच्या वावरामध्ये जेव्हा ट्रॅक्टर असतो त्यावेळेला जाऊन पहा चिखल वाटलं असतं, म्हणजे जास्त पण खोलवर होत नाही, परंतु चिखल एक समान होतो आणि खूप छान छान होतो. आणि सर्व आपली जी आवणी असते, जी भात लावणी असते ते करण्यासाठी खूप सोयीस्कर जातं. आणि त्यामुळे यांत्रिक युगामध्ये आता जे बैल असतात ते बैल किंवा नांगर हे आता बऱ्याच जणांच्या घरी किंवा शेतकऱ्यांकडे आता राहिलं नाही किंवा वापरत नाही. आता जास्त करून सर्व वळालेत यांत्रिक युगामुळे, यांत्रिक युगाकडे म्हणजेच आपल्या या यांत्रिकीकरणाकडे. आणि यांत्रिकीकरणामध्ये हा ट्रॅक्टरच्या साहाय्याने खूप छान असा चिखल आता केला जातो. तर असाच असतो आपला हा ट्रॅक्टरच्या साहाय्याने चिखल करण्याची पद्धत.
बघा मित्रांनो, ज्या वेळेला आपला रोटर फिरतो त्यावेळेला बघा अशा प्रकारे चिखल होतो बघा. आता इथं जरा थोडंसं पाणी कमी, त्यामुळे तुम्हाला इथं दाखवते बघा. बघा माती कशी एकदम अशी पूर्ण चिकन माती होऊन पूर्ण एकत्र होत. आणि तुम्ही पाहू शकता बघा, थांबा एक मिनिट, हा का पाय किती जातो का मित्रांनो, हा का बघा कितीतरी खोल पाय जाते आपलं बघा. आणि बघा हा का, थांबा एक मिनिट, चालताना तुम्हाला बघा, हा बघा, बघा पूर्ण चिखल चिखल होऊन जातो बघा, हा बघा. तर अशा प्रकारे काय आपला चिखल होतो. तर पाहू शकता मित्रांनो, आता जे रोप होतं ते पूर्ण आपण रोटवरून काढले, पूर्ण त्याच्यात रोटर घातलंय. आता हे जे हिरो हिरो दिसतंय काय पूर्ण अजून आता वरती गवताच्या ज्या पात्या होत्या त्या उपवल्यात. तर आता आपण मस्तपैकी त्याला डबल करायला सांगू, त्यामुळे काय होईल, त्याच्यामुळे जरा थोडासा फरक पडेल. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकताय आता आपला चिखल चालू आहे. आता आपण काय केलंय, आता पहिल्यांदा असं आडवं घातलेलं, आता पुन्हा उभं घालतोय आपण. दोन साईडने रोटर घालतोय, दोनदा म्हणजे आडवं उभं दोन्ही साईडने रोटर घालतोय की जेणेकरून बघा आता आता चिखल खूप छान झाला असा बघा, खूप आता वर गुडघ्यापर्यंत पाय जायला लागलेत आणि चिखल पण छान झालेला आहे. तर अशा प्रकारे आपण चिखल करतो. जो यांत्रिक ट्रॅक्टर असतो, यांत्रिकीद्वारे ट्रॅक्टरच्या साहाय्याने अशा प्रकारे चिखल केला जातो. तुम्हाला या व्हिडिओच्या द्वारे कळलंच असेल. आणि त्याच्यानंतर आता आपण याच्यामध्ये भात लावणी करणार आहोत. तर अशा प्रकारचं काय असतं ट्रॅक्टर आणि त्याने आपण करतो चिखल. तर तुम्हाला आता व्हिडिओ पाहून सर्व कळलंच असेल की आपण पारंपरिक पद्धतीने बैलांच्या साहाय्याने कशी केली आवणी म्हणजे जे चिखलणी, आणि आज आपण ट्रॅक्टरच्या साहाय्याने कसं चिखल करतोय तर तुम्हाला हे सर्व कळालंच असेल. तर अशा प्रकारे आपला चिखल झालेला आहे बघा, तुम्ही पाहू शकता बघा मित्रांनो, बघा पूर्ण वावरामध्ये, हे बघा पूर्ण वावरामध्ये बघा पार तिथून तर पूर्ण चिखल झालेला आहे बघा, बघा पूर्ण चिखल झालेला आहे. आणि एवढ्या प्रक्रियेला कमीत कमी आपला 1.5 तास गेला असणार आहे. हा 1.5 तास झाला असणार, कारण की एका साईडलाच आपल्याला 40 मिनिटं लागलेले आणि त्याच्यानंतर परत 40 मिनिटं लागणारच आहेत, साहजिक आहेत. त्यामुळे 40 आणि 40 80 ते 90 मिनिटामध्ये एवढं आपलं झालेलं आहे. कारण की ट्रॅक्टर रोटरच्या जेव्हा रोटरला जोडलेला असतो त्यावेळेला खूप हळू स्लो चालतो. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण जो ट्रॅक्टरच्या साहाय्याने चिखल करतो तर तुम्हाला कळालं असेल सर्व व्हिडिओच्या माध्यमातून. आणि हा ट्रॅक्टर आहे आपला युओटेक महिंद्राचा 575 DI, बरोबर? 575 DI हा महिंद्राचा ट्रॅक्टर आहे. आणि हा या ट्रॅक्टरचा मालक अमोल आहे, आपला खूप जिगरी मित्र आहे. तर आपल्या मित्रांनीच आज सर्व चिखल केलेला आहे. तर अशा प्रकारे आपण ट्रॅक्टरच्या साहाय्याने जो यांत्रिक युग आहे तर या यांत्रिक युगात बैलाच्या साहाय्याने न करता जो ट्रॅक्टरच्या साहाय्याने चिखल करतो तो काही अशा पद्धतीने सर्व चिखल करत असतो. तर मित्रांनो व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा आणि व्हिडिओला like करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि मित्रांनो असं भेटूया पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओसोबत नव्या याच्यासह. तोपर्यंत मित्रांनो बाय बाय, मी तुमची रजा घेतो. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर मित्रांनो आणि हा रोटर असतो बघा अशा प्रकारे. तर हा रोटर कसा कार्य करतोय तुम्हाला मी थोडक्यात दाखवतो, पाहू शकताय. तर अशा प्रकारे आपलं हे आहे आणि हे आपलं रोटर असतो. आणि हे रोटरचं कार्य कशा प्रकारे असतं तो आपण आपल्याला अमोल दाखवतोय. अमोल आता आम्हाला रोटर फिरून दाखव. तर तुम्ही पाहू शकताय अशा प्रकारे आता हा रोटर आहे आपला. आणि हे बघा या रोटरच्या आतमध्ये हे असे काही हे पंखे असतात आणि हे पंखे पूर्ण चिखलाला हे मिक्स करत असतात. तर तुम्ही पाहू शकताय बघा सर्व जे पंखे आहेत ते चालू झाले बघा. हा बघा, तर तो अशा प्रकारे आपले हे पंखे जे फिरतात आणि हे चिखल आणि पाणी सर्व एकत्र करून टाकतात. तर अशा प्रकारे हे रोटरचं कार्य असतं. तर असं आहे. तर आता अमोलने आपल्याला छानपैकी असं रोटर पण फिरून दाखवलेलं आहे. Thank you Amol, तुझ्यामुळे आम्हाला पण कळालं आज कसं असते या ट्रॅक्टरचं. तर अशा प्रकारे आपलं चिखल झालेलं आहे मित्रांनो. आणि आता आपल्याला हे जे वावर आहे रोप जे भात आवणीसाठी तयार झाले, याच्यामध्ये आता आपण भात लावू शकतो. तर बघा तुम्ही पाहू शकता आता पाऊस पण खूप जोरात आलाय आणि या बघा किती पाणी झाले पूर्ण वावरामध्ये बघा.
तर अशा प्रकारे आता आपला पूर्ण चिखल झालेला आहे आणि आता आपण ट्रॅक्टर काढून घेऊया वावराच्या बाहेर. अशा प्रकारे आता पूर्ण बघा पूर्ण चिखल झाला आपला पूर्ण वावरामध्ये आणि अशा प्रकारे आपण आता ट्रॅक्टर काढून घेऊया. बघा ट्रॅक्टर कुठून कुठून चढवतो बघा, ट्रॅक्टरवाले कसले बेकार असतात बघा, हा खतरनाक. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकताय आता आपला चिखल झाल्यानंतर तुम्ही बघा सर्व चिखल झालेला आहे आपला आणि त्याच्यानंतर आपली लगेच आता भात लावणी चालू झालेली आहे, तुम्ही पाहू शकता बघा. तर अशा प्रकारे आपण हे भात लावतो बघा, हा बघा अशा प्रकारे आपण सर्व भात लावले बघा, हे बघा, हे बघा. तर काही अशा प्रकारे आता आपली भात लावणी चालू आहे. आणि मित्रांनो बघा, तर तुम्हाला आता कळलंच असेल की असं ट्रॅक्टरच्या साहाय्याने आपण चिखल करतो आणि अशी आपण लगेच भात लावणी त्याच्यामध्ये करत असतो की आमच्या भागामध्ये याला आपण आवणी म्हणतो. तर अशी आमची आवणी चालू आहे आणि आज हे आमचं लास्ट वावर असणार आहे. एवढं झालंय की आमची आवणी पण होणार आहे. तर पाहू शकता. आणि हे तुम्हाला माहितीच आहे मित्रांनो, आमच्या भागात याला इरणं म्हणतात. तुमच्या भागामध्ये काय म्हणतात comment मध्ये नक्की सांगा. तर अशा प्रकारे आता हे पॉन्चो आलेले आहेत बघा, सोपे, एकदम हलके पण असतात आणि त्यांनी भिजत पण नाही, एकदम सोपं असं पॉन्चो. तर अशा प्रकारे हा बघा हे मूठ.